आज आपण गाजरचा हलवा करायला घेतला आहे. इथे गाजर किसून घेतलं आहे आणि इथे गावठी तूप घेतलेलं आहे. आता ते आपण याच्यामध्ये टाकू. शिजत ठेवलं आहे आपण आणि इथे मावा आणि इथे ड्रायफ्रूट कापून घेतलं आहे. इथे वेलची पावडर घेतली आहे. हे ड्रायफ्रूट कापून बदामची सालं काढून घेतलीत. इथे मगजच्या बिया आहे, इथे मावा आहे, इथे दूध घेतलं आहे आणि इथे गाजर लगभग आपलं शिजत आलं आहे, तूप टाकलं आहे. आता हे टाकून देऊ. हे साखर पण टाकून देऊ आपण. आपण आता दूध टाकून घेऊ. आता इथे वेलची पावडर टाकून घेऊ आपण. आपला गाजर हलवा रेडी झाला आहे, मस्त बघू शकता तुम्ही.